आता आपण ऐकणार आहात जग बदलणारे ग्रंथ, भगवद्गीता आणि व्यास. लेखक Deepa Deshmukh, वाचक Amogh Chandan. जेव्हा जेव्हा मनात शंकांचं काहूर माजतं आणि समोर फक्त नैराश्य दिसतं, दूर क्षितिजापर्यंत आशेचा एकही किरण दिसत नाही, अशा वेळी भगवद्गीतेमधल्या एका श्लोकाचा आधार मला मिळतो आणि त्या परिस्थितीतही माझ्या चेहऱ्यावर हसू फुलतं. भगवद्गीतेचं ध्यान केल्यानं आयुष्यात रोज नवा आनंद आणि नवा अर्थ प्राप्त होतो, असं म्हटलंय महात्मा गांधी यांनी. फक्त हिंदूंचाच नव्हे तर ओडिसी, इलियाड सारख्या ग्रीक महाकाव्या इतकाच महत्वाच्या आणि मानवी इतिहासातल्या महत्वाच्या ग्रंथांपैकी एक प्राचीन ग्रंथ म्हणून भगवद्गीता ओळखली जाते. म्हणूनच न्यायालयात गीतेवर हात ठेवून शपथ घ्यायला लावलं जातं आणि मगच आरोपी असेल, साक्षीदार असेल किंवा फिर्यादी असेल, ते आपलं म्हणणं मांडतात. या पवित्र ग्रंथावर हात ठेवल्यावर तो सत्यच कथन करेल असा एक विश्वास बाळगला जातो. गीतोपनिषद किंवा योगोपनिषद या नावांनी म्हणजेच वेदांच्या शेवटच्या रचनेतला हा एक ग्रंथ मानला जातो. भगवद्गीतेला उपनिषदाचा दर्जा दिला गेला आहे. तत्वज्ञानावर आधारलेला हा ग्रंथ आहे. गीता म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वरानं म्हणजेच श्रीकृष्णानं युद्धाच्या वेळी अर्जुनाला आयुष्यात येणाऱ्या वेगवेगळ्या प्रसंगात कसं वागावं याबद्दल सांगितलं आहे. श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूचं रूप असं मानलं जातं. मूळ संस्कृत भाषेमध्ये असलेल्या भगवद्गीतेमध्ये एकूण अठरा अध्याय असून सातशे श्लोक आहेत. भगवद्गीतेची निर्मिती ख्रिस्त जन्माच्या आधी काही शतकं झाली असावी असं मानण्यात येतं. मात्र याबद्दल तज्ज्ञांमध्ये एकवाक्यता नाही. तसंच भगवद्गीता ही महाभारतात असल्यानं ती व्यास ऋषींनी लिहिली असावी असं मानण्यात येतं. काही अभ्यासकांच्या मते भगवद्गीता ही मूळ महाभारतात नव्हतीच, तर ती महाभारतात नंतर समाविष्ट करण्यात आली असावी अशी अनेक मतमतांतरं असली तरी भारतामध्ये पूर्वीपासून अनेक विषयांवरचं ज्ञान हे मौखिक स्वरूपात एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात असल्यानं भगवत
Sample complete. Ready to continue?